सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत वडवांग्याची भाजी. तर चला क आपल्याजवळ सध्या कमी वडवांगे आहेत, आपण जास्त आणूया. चला, आपल्या शेताजवळ जे आखाडा आहे नवीन, इथं आपण बघूया काही झाडे आहेत तिथं, त्याला बघूया आहेत का ते. हे पहा, आपण आलो आपल्या झाडापाशी. हे पहा, हे झाड असते ते, याला बघूया आपण आहेत का ते. आपण बघू शकता इकडे खूप खूप प्रमाणात आहे हे. हे बघा, तुमच्या इकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आपण लगेच याला तोडून घेऊ. हे बघू शकता आपण, हे पहा इकडे आहेत. हे बघा इथं, हे पहा, याला लगेच तोडून घेऊ आपण. हे बघू शकता खूप प्रमाणात आहे ते. हे बघू शकता आपण, हे पहा, आपण याची आज खूप अशा प्रकारे आपले संपूर्ण तोडून झाले आहेत, तरी खूप दोन राहिले आहेत इकडं. हे बघू शकता, चांगली भाजी नंबर एक लागते भावण्याची, ज्वारीची भाकर आणि याचं भरीत. आमच्याकडे भरीतच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे याचे घड असतात, हे बघू शकता, अशा प्रकारे येतात हे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सगळे वडवांगे तोडून झालेले आहेत. आपले एवढे सापडलेत पहा. आपण याची जी एक मजेदार रेसिपी करून तुम्हाला दाखवू. याला म्हणतात वडवांग्याचं भरीत.